खोपोली शहरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. हिंदुस्थान क्रेन मार्फत दोनशे पन्नास फूट उंच तिरंगा ध्वजाला सलामी, तर इतर ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन. संपूर्ण भारतामध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही तारीख भारताच्या स्वातंत्र्याचा गौरवशाली इतिहास सांगितला जात असून सर्वत्र देशभक्तीचे गाणे व झेंडे लावलेले पाहण्यास मिळाले. सर्व शाळांमध्ये जल्लोषामध्ये मुलांनी स्वातंत्र्य दिन साजरा केला असून खोपोली शहरात एक वेगळाच उत्सव पाहण्यास मिळाला. शीळफाटा येथील हिंदुस्थान क्रेन व शीळफाटा ग्रामस्थ यांच्या मार्फत दोनशे पन्नास फूट उंच तिरंगा ध्वज फडकवत सर्व जाती धर्मातील नागरिकांनी एकत्र येऊन सलामी दिली. खोपोली नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते झेंडा फडकवत विविध स्वातंत्र्य दिना दिनानिमित्त मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने देखील मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. खोपोली नगर परिषदेच्या मराठी शाळेत देखील मुख्याध्यापक कोळी सर व पाटील सर यांच्या उपस्थितीत विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादर करण्यात आले. भारतीय अकॅडमी इंग्लिश हायस्कूलच्या वतीने महाराजा मंगल कार्यालय या ठिकाणी विक्रम साबळे यांच्या हस्ते झेंडा फडकवत लहान मुलांनी अनेक देशभक्ती कार्यक्रमाचे सहभागी झाले. भुज हास्य क्लब मार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. काटरंग येथे कॅम्पोली सिटी येथे स्वातंत्र्य चषक फुटबॉल स्पर्धांचे आयोजन डॉक्टर सुनील पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तर खोपोली काँग्रेस पक्षामार्फत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर पटांगणात पक्षाचे अध्यक्ष रिचर्ड जॉन यांच्या हस्ते झेंडा फडकवत पक्षाचे ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख यांनी भारतीय संविधानावर आपले मनोगत व्यक्त केले. इत्यादी प्रकारे खोपोली शहरात स्वातंत्र्य दिन विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला.
घटनेमध्ये शासन व्यवस्था जर नीट असेल, चांगली असेल तरच ती घटना चांगली म्हणून गणली जाते. जर शासन व्यवस्थाच वाईट असेल, भ्रष्टाचारी असेल तर कदाचित ही बनवलेली घटनासुद्धा भ्रष्टाचारी आणि वाईट ठरू शकते. आणि म्हणून घटना मनोरा बनवणाऱ्यांनी कल्पकतेने घटना बनवलेली आहे, तिचं रक्षण करण्याचं तुमचं आमचं हे प्रामाणिक प्रयत्न आहेत. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मनात खूणगाठ बांधली पाहिजे की माझ्याकडनं चुकूनही या घटनेला किंवा या झेंड्याला गालबोट लागेल असं वर्तन होणार नाही. आणि कालांतरानं जर भ्रष्टाचाराचा हा भस्मासूर आपण गाडला गेला नाही तर मला असं वाटतंय की आज पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून, अजून पुढच्या पंच्याहत्तर वर्षात ना आपण पुन्हा गुलामगिरीत तर जाणार नाही ना? कारण हे असंच चक्र दुष्टचक्र चालू राहिलं तर या देशातल्या नागरिकांना कदाचित पुन्हा एकदा गुलामगिरीचं तोंड पाहायला लागू नये. म्हणून आपण सगळ्यांनी आज शपथ घ्यायची आहे, स्वातंत्र्याची शपथ घ्यायची आहे, खूणगाठ बांधायची आहे की माझ्या देशाशी, मी माझ्या देशाच्या घटनेशी प्रामाणिक राहील आणि माझ्या देशातल्या खालच्यातल्या खालच्या वर्गातल्या माणसाला मदतीचा हात देईन, त्याला वर आणण्याचा प्रयत्न करीन.